Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, धर्मदाय आयुक्तालय याची जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती ऑलरेडी रिलीज झालेली आहे आणि त्याच्यामध्ये विविध पदं आहेत. त्याच्यापैकीच एक पद जे आहे ते आहे लघुलेखक निम्न श्रेणी. आणि मग या पदासाठी एक्झॅक्ट सिलेबस काय असणार आहे किंवा कोणता सिलेबस तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी फार महत्वाची गोष्ट आहे की अभ्यासक्रम एक्झॅक्टली तुम्हाला काय स्टडी करायचा आहे किंवा तुम्हाला कोणता अभ्यासक्रम ज्या धर्मदाय आयुक्तालयाची ऍडव्हर्टाईज आहे त्यांनी डिक्लेअर केलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, तुमचा जो अभ्यासक्रम डिक्लेअर केलेला आहे तो पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये धर्मदाय आयुक्तालय याच्यामध्ये जी काही विविध पदं आहेत जसं की निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, लघुलेखक आहे, तर या सर्वांसाठी जे आहे तुमचा नवीन बॅच जी आहे ती सुरू आहे आणि सध्या दसऱ्यानिमित्त याच्यावरती ऑफर पण सुरू आहे. ठीक आहे, तर यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही two thousand five hundred rupees मध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी मात्र पूर्ण एक वर्षासाठी असणार आहे. याच्यामध्ये जो पण तुमचा सिलेबस आहे तो डिटेल कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला ऍपमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि त्याचसोबत जे स्टुडंट्स जॉब करत करत प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी पण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चरची सुविधा इथे अवेलेबल आहे. तर जर तुम्ही लाईव्ह लेक्चर मिस केलेलं असेल तर त्या केसमध्ये तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर जे आहेत ते देखील पाहू शकणार आहात. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ठीक आहे, तर आता बघणार आहोत आपण की हे जे पद आहे पद आहे लघुलेखक निम्न श्रेणी याच्यासाठी सिलेबस कोणता असणार आहे. तर बघा, लघुलेखक निम्न श्रेणी इथे पदाचे नाव त्यांनी मेन्शन केलेलं आहे. लघुलेखक त्याला कनिष्ठ श्रेणी असं पण म्हणतात. मग त्याच्यासाठी जो सिलेबस दिलेला आहे तुम्हा सगळ्यांना इथे सिलेबस दिसत आहे. बघा, याच्यामध्ये चार सब्जेक्ट असणार आहेत. मराठी आहे, इंग्लिश आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि सामान्य ज्ञान आहे. तर मराठी या विषयामध्ये तुम्हाला काय सब्जेक्ट किंवा त्या सब्जेक्टमध्ये कोणते टॉपिक स्टडी करायचे आहेत बघा, तर त्याच्यामध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह जो आहे त्याचा अभ्यास करायचा आहे. मग शब्द सर्वसामान्य शब्दसंग्रहामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द तसेच समूहवाचक शब्द वगैरे हे सगळे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातील. पुढे आहे वाक्यरचना. वाक्यरचनेवरती पण प्रश्न विचारले जातात. मराठी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे कारण हे जे काही नवीन एक्झाम सध्या कंडक्ट होत आहेत त्यांच्या ट्रेंडमध्ये लक्षात आलेलं आहे की त्याच्यामध्ये spotting error kind of questions जे आहेत ते विचारले जातात. मग त्याच्यामध्ये वाक्यरचना महत्वाची आहे. व्याकरण, म्हणी आणि वाक्यप्रचार याचे अर्थ जे आहेत ते देखील विचारले जाणार आहेत. तसेच त्याचा उपयोग आणि उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती देखील यामध्ये विचारली जाणार आहेत. बऱ्याच स्टुडंटचा हा प्रश्न असतो की उतार्यावरचे प्रश्न विचारले जातात का, तर यस, तुम्हाला याच्यासाठी प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. मग त्याचा अभ्यास कसा कराल, तर उतारे जे आहेत तुम्हाला सॉल्व्ह करून बघायचे आहेत. युज्युअली जर तुम्ही उतारे सोडवण्याची प्रॅक्टिस केली तर एक्झाममध्ये तुम्हाला लागणारा वेळ जो आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी कमी लागणार आहे. ठीक आहे, पुढचा जो सब्जेक्ट आहे तो आहे इंग्लिश. मग इंग्लिशमध्ये कोणते टॉपिक्स आहेत पहा, तर त्यामध्ये कॉमन वोकॅबलरी जी आहे ती स्टडी करावी लागणार आहे. मग याच्यासाठी कॉमन वोकॅबलरी बरी बरीच जास्त असते. मग त्यासाठी काय करणार आहात, तर इनिशियली सुरुवातीपासूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. रोज काही शब्द जर तुम्ही लक्षात ठेवत राहिला, त्याचे अर्थ जर तुम्ही वाचत राहिलात तर ऑटोमॅटिकली एक्झाम पर्यंत तुमचे ते तुम्हाला ते शब्द शब्दांची ओळख होईल, त्याचे मिनिंग जे आहेत तुमच्या लक्षामध्ये राहतील. ठीक आहे, तर कॉमन वोकॅबलरी आहे. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की न्यू ट्रेंड आहे, spotting error kind of questions जे आहेत विचारले जातात. मग तुम्हाला त्यामध्ये सेंटेन्स स्ट्रक्चर माहिती असणं गरजेचं आहे, बेसिक ग्रामर माहिती असणं गरजेचं आहे, कोणत्या शब्दाचा वापर तुम्ही कुठे करू शकता, कोणत्या सिच्युएशनमध्ये करू शकता, हे पण बेसिकली तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सेंटेन्स स्ट्रक्चरचा जो पार्ट असणार आहे, ग्रामर तुम्हाला सांगितलंय, इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत, जसं मराठीमध्ये म्हणी आहेत तसं इंग्लिशमध्ये इडियम्स आणि फ्रेजेस आहेत, त्याचे मिनिंग्स जे आहेत, मग कोणत्याही ग्राम ग्रामरच्या बुकमध्ये तुम्हाला ते सापडून जाणार आहे. तर इडियम्स आणि फ्रेजेस जे आहेत आणि त्याचे अर्थ तुम्ही वाचणं आवश्यक आहे. सुरुवातीपासूनच जर अभ्यास करायला सुरुवात केली तर हा सगळा सिलेबस तुम्ही कव्हर करू शकणार आहात. पुढे आहे कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज. तर पॅसेज जे दिलेले आहेत त्याचे ते पण सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस ठेवा. तर असा सिलेबस मराठी आणि इंग्लिशचा आपण बघितलेला आहे. बुद्धिमापन चाचणीमध्ये याच्यामध्ये मॅथमॅटिक्सचा पोर्शन कुठेही दिसत नाहीये, रिझनिंगचा पोर्शन आहे, यालाच बुद्धिमापन चाचणी असं आपण म्हणतो. तर उमेदवार किती लवकर आणि अचूकपणे विचार करू शकतो हे अजमा अजमावण्यासाठी प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. मग याच्यामध्ये तुम्ही तर्क संगत क्वेश्चन किंवा अशा टाईपचे क्वेश्चन तुम्ही जे काही पर्टिक्युलरली फक्त रिझनिंगच्या सेक्शनमध्ये विचारले जातात ते तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. ठीक आहे, याच्यामध्ये तुमची डिसिजन मेकिंग स्किल जी आहे ती जज केली जाते. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत, कॅल्क्युलेशन आपण कन्सिडर करूया की कमी विचारले जातील, पण अशा टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत, जे डिसिजन मेकिंगचे क्वेश्चन्स आहेत ते विचारले जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, कारण त्यांनी फक्त एवढाच सिलेबस दिलेला आहे, त्याच्याबद्दल आणखी कोणते टॉपिक त्यामध्ये मेन्शन केलेले नाहीये. ठीक आहे, पुढचा पार्ट जो आहे तो आहे सामान्य ज्ञान. मग सामान्य ज्ञानामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, सामान्य विज्ञान, तर असे असे जे टॉपिक आहेत ते त्यांनी इन्क्लूड केलेत. रिझनिंगचा सिलेबस जो आहे तो आणखी दिलेला आहे खाली. ठीक आहे, सामान्य ज्ञान याच्यामध्ये इतिहास हा जो पोर्शन आहे त्याच्यामध्ये आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फोकस करायचा आहे मॉडर्न हिस्ट्री, आणि त्यामध्ये पण महाराष्ट्राचा जो इतिहास आहे त्याच्यावरती क्वेश्चन्स जास्त प्रमाणात विचारले जातात. महत्वाच्या व्यक्ती जे आहेत, समाज सुधारक ज्याला आपण म्हणतो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघता बरेचसे समाज सुधारक होऊन गेले, तर समाज सुधारकांवरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. समाज सुधारकांचे कार्य असेल, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीचे वर्तमानपत्रे जे आहेत त्यांचे कार्य असतील किंवा वर्तमानपत्र कोणती होती, त्याचे संपादक कोण होते, याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. स्पेसिफिकली तुमच्या सिलेबसमध्ये मेन्शन केलेले आहेत, त्याच्यामुळे ते तर तुम्हाला वाचायचेच आहेत. शिक्षणाचा परिणाम काय झाला, स्वातंत्र्यपूर्व काळातील आणि इतर समकालीन चळवळी कोणत्या कोणत्या होत्या आणि राष्ट्रीय चळवळी कोणत्या आहेत. बघा, तुम्हाला खूप प्रिसाईज सिलेबस दिलेला आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वाचत बसू नका. जे महत्वाचं दिलेलं आहे, जसं की स्वातंत्र्यापूर्वीच्या चळवळी कोणत्या आहेत, समाज सुधारक महाराष्ट्रामधले कोणते कोणते आहेत, त्यांनी त्यांचे वर्तमानपत्र कोणते आहेत, जनजागृतीसाठी त्यांनी जे काही वृत्तपत्र सुरू केली ती कोणती आहेत, त्या समाज सुधारकांचं कार्य कोणतं आहे, या सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला फोकस ठेवायचा आहे. पुढे भूगोल आहे. भूगोलात पण महाराष्ट्राचा भूगोल महत्वाचा आहे आणि महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये पृथ्वी, जागतिक विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, स्पेसिफिकली महाराष्ट्रावरती फोकस आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जीकेचा सिलेबस कसा करू असा जो प्रश्न तुम्हाला पडतो, मग त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल तर पर्टिक्युलरली तुम्हाला महाराष्ट्रावरती फोकस करायचा आहे, तेच पॉइंट्स जे आहेत स्टडी करायचे आहेत. पुढे आहे पर्जन्यमान, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या आणि उद्योगधंदे, याचा पण स्टडी तुम्ही पाहणार आहात. स्पेसिफिकली महाराष्ट्र महाराष्ट्राशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आहे ती स्टडी करा. पुढे आहे राज्यशास्त्र. मग राज्यशास्त्रामध्ये भारतीय संघ राज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ, तसेच घटना कशी तयार झाली, घटनेमधल्या कोणत्या तरतुदी इतर देशांमधून आलेल्या आहेत, या सगळ्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती पर्टिक्युलरली क्वेश्चन्स जे आहेत विचारले जात आहेत. ठीक आहे, बाकी तुमचे फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क असेल, फंडामेंटल ड्युटीज म्हणजे मूलभूत कर्तव्य आहेत, राज्याच्या धोरणांचे मार्गदर्शक तत्व आहेत, समान नागरिक कायदा असेल, स्वतंत्र न्यायपालिका आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, त्याच्यामध्ये पण बघा मुख्यमंत्री आहे, मंत्रिमंडळ आहे, तर याच्यावरती फोकस जास्त आहे, तर याचा स्टडी तुम्हाला बघायचा आहे, त्यांचे अधिकार आणि कार्य बघायचे आहेत. तसेच राज्य विधिमंडळ, विधानसभा, विधान परिषद, त्यांचे सदस्य, त्यांचे अधिकार आणि कार्य, या सगळ्याचा अभ्यास जो आहे तुम्हाला राज्यघटनेमध्ये करायचा आहे. म्हणजे पॉलिटी या सेक्शनमध्ये हे सगळे पार्ट जे आहे तुमचे कव्हर होणं आवश्यक आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान हा टॉपिक आहे जीके मध्ये. तर विज्ञानामध्ये काय काय असणार आहे, तर बेसिक फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याचं जे काही आहे ते तुम्हाला इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. बेसिक असतं, जे तुमचे स्टेट बोर्डचे बुक्स आहेत ते जरी रीड केले तरी तुमचा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी जे आहे ते कव्हर होईल, तेवढं इनफ आहे एक्झामसाठी. ठीक आहे, चालू घडामोडीमध्ये महाराष्ट्र, जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील चालू घडामोडींवरती थोडासा फोकस करा, कारण स्टॅटिकचा जो क्वेश्चन विचारला जातोय तो कुठेतरी चालू घडामोडींमध्ये हायलाइट झालेला असतो, म्हणून तो करंट अफेअर मध्ये विचारला जातो. तर चालू घडामोडी ज्या आहेत किमान गेल्या सहा महिन्यातल्या तरी चालू घडामोडींचा अभ्यास तुम्ही करणं आवश्यक आहे.
त्यानंतरचा रिझनिंगचा जो सिलेबस आहे तो वरच्या सेक्शनमध्ये दिलेला नव्हता, तर खाली रिझनिंगचा सिलेबस जो आहे त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये अनालॉजीज आहेत, सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस जे आहेत, म्हणजे काही केसेसमध्ये क्वेश्चन विचारले जातात, मग सिमिलर डायग्राम कोणते ते फाइंड आउट करा वगैरे, तर हे सिमिलॅरिटीज आणि डिफरन्सेस वरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. पुढे स्पॅटियल व्हिज्युअलायझेशन याच्यावरती आहे, व्हिज्युअल मेमरीवरती क्वेश्चन आहेत, ऑब्झर्वेशन आहे, डिस्क्रिमिनेशन आहे, रिलेशनशिप कॉन्सेप्ट जे आहेत, जे रिलेशन ब्लड रिलेशन वरती क्वेश्चन जे आहे ते विचारले जाऊ शकतात. पुढे अरिथमॅटिकल रिझनिंग आणि फिगरल क्लासिफिकेशन, म्हणजे बघा आकृती जे आकृतीशी रिलेटेड जे क्वेश्चन्स आहेत, आकृती पूर्ण करा असेल किंवा तो पेपर फोल्ड केलेला आहे तर तो ती आकृती किंवा डायग्राम कशी कंप्लीट होईल या टाईपचे क्वेश्चन्स यामध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. पुढे नंबर सिरीज वरती क्वेश्चन्स फार जास्त विचारले जातात. मॅथ्स आणि रिझनिंग दोघांमध्ये हा पोर्शन आहे. तर नंबर सिरीज जे आहेत काही एक सिक्वेन्स किंवा पॅटर्न फॉलो केला जातो आणि पुढचा येणारा नंबर कोणता आहे अशा टाईपचे क्वेश्चन जे आहेत विचारले जाण्याची शक्यता आहे. पुढे नॉन व्हर्बल रिझनिंग आहे आणि कोडिंग आणि डिकोडिंग. बघा न्यू मॉडर्न जे कोडिंग आहे, स्टेप वाईज कोडिंग आहे, सहा सात स्टेप्स त्यामध्ये विचारले जात आहेत. तर पुढची स्टेप कोणती असं पण कोडिंगमध्ये विचारले जाते. मग हे कोडिंग आणि डिकोडिंगचे क्वेश्चन्स जे आहेत तुम्ही प्रिपेअर करणं गरजेचं आहे. तर बघा लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी कंप्लीट सिलेबस काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता आणि जीके या हे जे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये डिटेल टॉपिक लिस्ट जी आहे तुम्हाला सांगितलेली आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी एक्झॅक्टली कोणता सिलेबस आहे जो धर्मदाय आयुक्तालयाने डिक्लेअर केलेला आहे, तर त्याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघितलेली आहे. तसेच बघा धर्मदाय आयुक्तालय यांच्यामार्फत ज्या काही पोस्ट डिक्लेअर केलेल्या आहेत, जसं की निरीक्षक आहे, वरिष्ठ लिपिक आहे आणि लघुलेखक आहे, त्या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्या बॅचेसमध्ये तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि ही बॅच जी आहे सध्या ऑफर सुरू आहे दसऱ्यानिमित्त, तर ही बॅच तुम्ही परचेस करू शकणार आहात टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती वन इयर एवढी असणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही प्रिपरेशनच करत आहात आणि तुम्हाला गायडन्सची कमी आहे, काही मार्कास्तव तुमचं सिलेक्शन राहत आहे, तर बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही बॅच जॉईन करून घ्या आणि डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते वाढून जाणार आहेत. तर या रिगार्डिंग तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुमचे डाऊट्स आहेत, बॅच जॉईन करायचे तर त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. Thank you.